जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शाळकरी मुलींच्या रक्षणासाठी निर्भया पथकाची निर्मिती केली असून मुलींनी अनोळखी व्यक्तीपासून सावध राहावं आणि मैत्री टाळावी, प्रसंगी शिक्षक आणि निर्भया पथकाशी संपर्क करावा असं आवाहन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी येथे केलं. उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सक्षम तू अभियान मेळावा इचलकरंजीमध्ये नितीन जांभळे फाउंडेशन व राष्ट्रवादी शहर जिल्ह्याच्या वतीने शाळकरी मुलींसाठी आयोजित केला होता. स्वागत शहर जिल्हा अध्यक्ष सुहास जांभळे यांनी करून गावची माहिती दिली, तर जिल्हा महिला अध्यक्षा शीतल मराठे यांनी मुलींना मार्गदर्शन करताना सांगितलं की आई वडिलांच्या नावाला डाग लागू नये असं वर्तन ठेवा आणि घडणाऱ्या सर्व घटना आईला सांगा. यावेळी राष्ट्रवादीचे यासिन मुजावर यांचंही मनोगत झालं. रुपाली चाकणकर पुढे म्हणाल्या, सुरक्षित वातावरणासाठी आम्ही आहोत, तसेच अडचणी सोडवण्यासाठी सज्ज आहे. सध्या सायबर गुन्हे वाढतात, फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून गुन्हेगारी वाढतीये. मुलींनी आपल्या ध्येयाकडे लक्ष द्यावं आणि आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करावं. अप्रिय घटनांबद्दल शिक्षक आणि आई निर्भया पथकास कळवा, तक्रार पेटीचा वापर करा. शिक्षकांनी पण लक्ष दिलं पाहिजे. एखादा धडा नाही शिकवला तरी चालेल, पण मुलींनी आयुष्यात संघर्ष कसा करावा याचं मार्गदर्शन जरूर करावं. मुलींनी पण परीक्षेत मार्क्स कमी पडले म्हणून खचून जाऊ नये, संकट येतील जातील हे लक्षात ठेवा असं आवाहन केलं. यावेळी निर्भया पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे यांनी मुलींना मार्गदर्शन केलं आणि निर्भया पथक पाठीशी असल्याची ग्वाही दिली. यावेळी माजी आमदार अशोक जांभळे, राष्ट्रवादीचे अमित गाताडे, परवेज गैबान, धोंडीलाल शिरगावे, सलीम शिरगावे, नासिर अपराधसह शिक्षिका व विविध शाळेतील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने हजर होत्या. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
त्यांनी पाहिले हे निर्भया पथक, बीट मार्शल, दामिनी पथक हे तुमच्या सगळ्यांच्या सुरक्षितेसाठी आहे. तुमचा टोल फ्री क्रमांक काय आहे? टोल फ्री क्रमांक काय? One zero nine eight. किती? दहा अठ्ठ्याण्णव. लक्षात राहील? आता तुम्हाला निर्भया पथकने सांगितलं आणि
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.